हा आमच्या भाऊ बहिणींना भाऊ बहीण आता आणलं गेलो बघा लिंबाला आणलं बाजार इकडून आणलं बघा बाजार. आणि तिकडं आपलं अजून काय एवढ्या आहे नीट ना राहिले बरं का. अजून त्याला ते होतंय म्हणजे आजारच आहे अजून पण.
काय सांगायचंय भावा बहिणीनं, आपलं इडीव तरी आहेत का किती दिवस झालं
ते काय झालंय आई आजारी असल्यामुळं नाही ना.
लक्षच लागाना कशावर.
हम्म
आता आपण तर ह्या दुखण्याला लय जार झालं, काय सुसाना समजानाच ह्या दुखण्याचं काय भानगड आहे कुठली आहे ती.
समजा आणले पण एक राहिली वस्तू कोथमीर आणायची.
तर
महागाई भाव बनवून जास्त वाढली तर काय करायचं?
भावा बहिणीनं गोळ्या आपल्याला काय सुचवायना त्या बीपीच्या ना ती शुगरच्या गोळ्या खाल्ल्या की लय आग होते माझ्या अंगात, नुसती टलकी टलकी
पॅटीस चांगलं खाली तुला. हम्म, तुम्ही जेवता काय करायला लागले का घरी?
करते
दोडक्याला त्याला
होती.
नाही ते
शेंगदाणा आहे.
तर आपल्याला डॉक्टरांकडे जायचंय पण दवाखाना बंदच होतं.
कुठल्या गावाला?
आता उद्या पण बंद, आता सोमवारी जाणार आहे.
गेलो लिमगावला. ज्वारी आणतो म्हणलं येता आणि उद्या येतायला ते पैसे
बाजार काही बाजार तर मुलकाचा महाग,
महागायला वाढले भावा बहिणींनो, महागायला महागाय तो का ते मुळं आणलं ते किती आणलं सहा एक मुळा दर दर रुपयाला एक मुळा आहे बघा दहाला.
त्यालाच असतंय
दोडकं तर दोनच आला असत्या, पावशेर राहतं का अर्धा किलो.
काकी, घे पॅटीस.
अजून का दोडका अजून का ते नाच दोडकं ते
न्यावा. जेवताना न्यावा कुठे?
हो बनवून आणलाय बाजार.
मग अशी जेवली नव्हती होय. तीच गचरलं.
आता सकाळी मला जायचं कामाला, आणलाय बाजार.
पाव पावसात खाऊन झोपा बे.
लागतं भाव बनवून माळा नसल्या म्हणजे इकडून बाजार नव्हतं चार पाच दिवस माझं आठवडं आणलाय काकडी
कांदा तर पन्नास रुपये पावशेर, पावशेरच म्हणते किलो.
किलो.
बाजार कसा आहे?
कसा काय खायचं भावा बहिणीनं. आणि या दुखण्या
बाबाने एवढं जमत नाही बरं का मला आणाय बाजार, आपण आता आका असल्यामुळे का नाही आणलाय.
त्याला पैसे आहेत का? पाचशे.
मला तर झालंय कवा
पैसा पैसा अजिबात नाही बघा होत नाही, पैसा नाही, पैसा अजिबात नाही, पुरत नाही.
लय लुस्काने झाले भावा बहिणीनं माझे. पण मी चार महिनं घरीच आहे बघा. ह्याच्या आधी बी न ते दुखण्याने तर जमच झालंय काय, लय जीव तुटतोय माझा, कवा बरं वाटत म्हणून.
वाटेल की बरं दवाखाना केल्याशिवाय कसं बरं वाटायचं.
आता दवाखाना तर किती करायचं, आंबून गेला जीव माझा.
झालं लय मग
पन्नासला किलो.
पन्नासला गेलो.
मग मोठा आणायचं तो नव्हतं कांदा.
पन्नास
आता अजून कधी एक मोठा आणायचं होतं.
पन्नास सत्तर मोठं साठ सत्तर.
साठ सत्तर रुपये होतं किलो मोठं मोठं.
बरं आहे उलट असंच खाते ते बी.
आम्हीच कांदा खातो लय. मी तर एवढं वापरत बी नाही कालवणाला.
आणि त्यात कांदा का- त्यात कांदा लागतो, कांदा भाव भाव बनवून आपल्याला हे काय बी करायला.
आणि तितक्यात मी कांदा काय ते कामाला ह्याला गे- जात असते तर कांदा हे भरायचं म्हणजे आणत माणूस चार पिशवीत टाकून हे, पण आपण आता कुठंच नाही तर काय करायचं.
भाव बनवून डबल डबल आणण्यापेक्षा आणला बघा बाजार एकदाच काय असेल ते आपलं. रामकृष्ण बाबून आमच्या गावात सप्ताह बसलेला आहे. आज आहे पाचवा दिवस आहे, आज पाचवा सोमवार आहे. कृष्ण जन्माष्टमी बाबा बनवून.
अरे हे नव्हता घेवडा तुला सांगितला मी.
अगं कुठं हुडकू असलं गाव गाव नव्हतं तसलं तसलं नव्हतं.
श्रावणी घेवडा त्यो वांगा घेवडा किती बी असून ते.
तुझ्यासाठी ठेवला बाजार श्रावण एवढ्या.
आता किती आहे आता इथं मंडईला येतोय की विकायला.
या महिन्यामध्ये नसतो ती गावडा ऐकायला.
अगं बाय बाय, आता बाजार लावा.
मग काय आता आला मी मी लय वेळा म्हणतोय आपण दोघं जात जाऊ, तर ते काय म्हणते नको मला नाही असला असला आणलं काय म्हणते असलाच आणला तसलाच आणला या.
मग ती घेवडा मला आवडतो हृदय भारी का.
अगं आता पण समजा पात्ता घातलंय तिथं ते गेवडा हुडकायला. कुठं हुडकायचं तिथं? आज मागायला वाढलेले आहे.
आणि पोरे मला तिथे खाली गेली जेवायचं नको वाटतं. चार वाजता जेवली.
बाबा येताना आणलं खायला मेवानी शेव.
मी आता तिथं दोन तीन पुऱ्या नाही खाल्ल्या. ते पण. गोळ्या खाल्ल्या. भूक लागली परत मग भाकर बी शेवटीच खाल्ली.
टमाटर लाख लागतात बाबा बनवून काय बी करायला. आणला टाकाय टमाटे. काकडे आयला लय आवडते काकडी. भेंडी ना ना बघ त्याला आवडत. भेंडी खायला आहे ती भेंडी भेंडी खायची.
कोणची भेंडी नाही आवडत बाबा.
अगं ते गोकुडकडे चांगले असते गुडघ्याला.
मग मग होतं की होतं का मागं काय जेवण होतं की. बरोबर ना बाजार लय माग मुलकाचा माग आहे बाजार. पण काय करायचं, लागतंय भावा बनवून काय प्यायला लागतंय आणायला, ना आणलं तर आपदा.
सेव केलेला आहे.
बाबा ते मार झोपले होते, तिला तिला कोणती तिला आता तिला उठावली या जेव खाते या.
तुला खायचं का नाही म्हातारी त्याला काकडी? हा, लय मच्छर चावते ते इथं. रेणकी येते, रेणकी.
रेंजेस ना काढ.
आणि कशा कशा ठेवावं नेमकं?
आठ वाजा फ्रीजमध्ये फ्रीज फ्रीज मग कशाला आहे एवढा मोठा?
फ्रीज मध्ये आता एवढं कुठं ते बसायचं ते काय ते.
तेव्हा ते एक आहे बाजूला बाजूला ना होत्या मी ह्याच्या बाजू मेथीची
मी सांगितलं होते शापूची भाजी म्हणून आणायला.
नव्हती पण
वीस वीस पंचवीस रुपयाला पेंडी होती शापूची तर आपलं मेथीची तर पन्नास रुपयालाच.
पेंट पण लय मागायते आहे.
मेथीची लय महागाई मेथी
भेंडी इतकी कशाला आणली? एक किलो आणली का काय?
हा
त्यातली ह्यांना द्या नेमकी कवळे भेंडी आहे. डब्याला ह्याला.
तास नसतं खाली वापर जरी हे केलं तर असं बोलून होतंय ताटा म्हणजे जड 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 डोकं लागतंय माझं.
बारा.
एवढं तेवढं होणार की
चालू का? हम्म?
मला कुठं नाही दुखलं, माझ्या डोक्यातच दुखणार काय तर.
पाणी प्यायचं.
मग ते लाग करावं लागेल सस्क्या काय असतं
पाणी.
दोन केले ती,
ते मग
नाही ना.
एक अर्ध केलंय ते.
खायला देऊ का? काला चालू का? नाही.
भावांना काय वेळ वस्तू आहे ना ते बरं का. मग आता ह्याच्यात नाही बॅलन्स म्हणलं मग आपलं वायफाय घ्यायचं सोडायचं, व्हिडिओ सोडतोय. पण एवढं पण नाही आता. बघ आता आपल्याकडे पैसे तवा टाकायचं बॅलन्स.
आता काय काय भाऊ बहीण काय म्हणते की तुझी दया नाही येत आम्हाला. आता भावा बहिणीनं करा, कुणाला ज्याला आवडतंय ते करतंय दया, त्याला नाही
नाही उद्या येणार येते.
बोल की.
आवडत ते नका करू.
हा.
काय करायचं आता, तर काय बळणी करतोय का आम्ही?
हाय की.
काय लागलाय शरीराला भोग आपण तर काय नीट व्हाय असं कठीण आहे.
चला भाऊ बनवणं आता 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 बघा बाजार आम्ही कसं वाटलं नाही सांगा.
हॅलो.
भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या.
हॅलो.
Bye bye.